संपूर्ण अमरावती जिल्ह्यात धुलिवंदन उत्सव उत्साहात साजरा करण्यात आलाय. अमरावती जिल्ह्यात धुलिवंदनानिमित्त रंगीबेरंगी रंगाचा रंगोत्सव पाहायला मिळालाय.
संपूर्ण अमरावती जिल्ह्यात धुलिवंदन उत्सव साजरा करण्यात आला. आजही मेळघाटात पळसांच्या फुलांचा रंग अनेक जण बनवतात. या रंगानं कोणतंही नुकसान होत नाही. काळाच्या ओघात मात्र रासायनिक रंग आले. हे रंग अत्यंत भयंकर असून अनेकांच्या त्वचेला इजा करणारे आहेत. मात्र धुलिवंदनाची वर्षभर चातकासारखी वाट पाहणारे युवक युवतींसह बच्चे कंपनी सर्वच रंगात रंगून जातात. पाण्याचे तुषार आणि त्यात डीजेचा आवाज जणू रंगांची उधळण यामध्ये प्रत्येक जण थिरकतो.
कार्यक्रमानिमित्त सर्व आमचे बंधू इथे होळीने लाल, गुलाबी, पिवळे झालेले आहे आणि आम्ही दरवर्षी अशाच पद्धतीनं होळीचा उत्सव शांततेत आणि आनंदात साजरा करतो.
हे लहान मुलांनी साजरी केलेली होळी तयार झाली आहे. इथे स्विमिंग पूल तयार केला आहे आणि काल पेटवलेली होळी ते नष्ट झालेली आहे. आता सध्या डीजे आणि होळी रंग यांचा कार्यक्रम तयार झालेला आहे. सर्व सर्व मुले मुली, लहान मुलं सर्व इथे उत्साहाने होळी साजरी करत आहे. बस झालं.
प्रतिनिधी Salman Khan, N T V news, Amravati.